या शुभम भेंडीचं एक असं विशिष्ट वैशिष्ट्य आहे की चवीला चांगली आहे. कारण मार्केटमध्ये आम्ही ज्यावेळेस किरकोळ विक्री करतो ना, तर पहिल्यांदा ज्यांनी भेंडी घेतली ना, ते स्वतःहून परत आग्रह असतो, ती आमचीच भेंडी खरेदी करतात, कारण ती चव चांगली आहे. मी पेराबापू भाऊराव विरकर, राहणार धनगरवाडी, तालुका जिल्हा अहिल्यानगर. मी जवळजवळ 35 ते 40 वर्षापासून शेती करतो आणि शेतामध्ये अशा वेगवेगळ्या व्हरायट्या पिकं घेतो. याच्या अगोदर आम्ही भेंडी लावत असतो आणि वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी असते, पण ह्यावेळेस आम्हाला मित्राकडून या भेंडीचे वाण समजला व्हरायटी आणि ती लावली आम्ही शुभम भेंडी. आम्ही शुभम व्हरायटी 2 बाय 1च्या अंतरावर लावलेली आहे आणि ते आता मापात अंतर आहे आणि त्याला फुटवे फुटल्यामुळं ते एकदम आता रान झाकून गेलं सगळं आणि ते आम्हाला योग्य वाटली, कारण तिला फुटवे जास्त येतं आणि उत्पन्न पण चांगलं आहे आणि रोगप्रतिकारक शक्ती पण त्याच्यामध्ये आहे आणि इतर वाणापेक्षा आम्हाला चांगली वाटली. त्याच्यामध्ये त्याला गुच्छ फुटवे असे असे आहेत, काही काही ठिकाणी 5-5 भेंडीचे असे गुच्छ आहेत आणि त्याच्यात रोजची रोज भेंडी तोडावी लागते, कारण आज जर नाही तोडले दुसऱ्याची ती बाजारामध्ये मोठी होती तर त्याला कोणी घेत नाही मार्केटमध्ये, त्यामुळं रोजची रोज तोडावं लागतं. म्हणजे उत्पन्न चांगलं असल्यामुळं आम्ही कालच तोडणी केली. काल 2 कॅरेट निघाली भेंडी आणि आज परत तोडणी करणार आहोत. भेंडीचा प्लॉट जवळजवळ 6 गुंठे आहे जवळजवळ. शुभम भेंडीचं एक वैशिष्ट्य आहे का ती तोडण्याला खूप सोपी आहे आणि तिला भुरीचं प्रमाण अतिशय कमी आहे.